आता नरेंद्र भद्रापुरे आपल्या या मतदारसंघात थोडं टाळलं पाहिजे. ते समरजित घाटगे राजे आहेत, त्यांना असं वाटायला नको की माझ्यावर बोलतात का काय, मग थोडंसं आपण ते टाळायचं ह्या पुरतं, निवडणुकीपुरतं. पुढे कोल्हापूर शहर, करवीर आणि कोल्हापूर उत्तर म्हणजे दक्षिण, हे जे कोल्हापूर भोवतीचे तीन मतदारसंघामध्ये आज थोडं आम्ही कमी आहोत ही वस्तुस्थिती आहे. परंतु कागल की या विधानसभेच्या गेल्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 71,000 मताधिक्य संजय मंडलिकांना मिळालं होतं. विधानसभेला मला 1,24,000 मतं मिळाली होती. समरजित घाटगेंना 88,000 मतं मिळाली होती आणि आज विरोधी असलेले संजय घाटगे यांना 55,000 मतं मिळाली होती. अनेक वेळा तुमच्या या नगरपालिकेनं संजय मंडलिकांचे अभिनंदन करणारे बोर्ड मी लावलेले बघितले, त्यांना जाऊन हार घातलेले मी अनेक उदाहरणं बघितली, ज्याचा उल्लेख नरेंद्र भद्रापुरेंनी आपल्या भाषणात केला. आणि आज त्यांच्याबद्दल आपण काय वक्तव्य करणार असू तर लोकच खुळ्यात त्यांना काढतील, याबद्दल आपण सगळ्यांनी विश्वास ठेवायला काय हरकत नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये आज परिस्थिती काय, काय लोकसभेचं आपलं सर्वांचं आमचं गणित आहे. आपण एक बघितलं, कोल्हापूर शहर, करवीर आणि कोल्हापूर उत्तर म्हणजे दक्षिण, हे जे कोल्हापूर भोवतीचे तीन मतदारसंघामध्ये आज थोडं आम्ही कमी आहोत ही वस्तुस्थिती आहे. परंतु कागल की या विधानसभेच्या गेल्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 71,000 मताधिक्य संजय मंडलिकांना मिळालं होतं. विधानसभेला मला 1,24,000 मतं मिळाली होती. समरजित घाटगेंना 88,000 मतं मिळाली होती आणि आज विरोधी असलेले संजय घाटगे यांना 55,000 मतं मिळाली होती. 1,24,000 आणि 88,000 याची जर बेरीज केली तर वाटते 2,15,000 काहीतरी बेरीज भरते. हेही खरं आहे की विधानसभेला जशी ईर्ष्या असते तशी ईर्ष्या लोकसभेला असत नाही. जेवढी टक्केवारी विधानसभेला होती तेवढी लोकसभेला होत नाही. आणि म्हणून आता तीन गट आपल्या या मतदारसंघामध्ये एकत्र आहेत. या तिन्ही गटामध्ये संजय मंडलिकांची मतं ही सुप्त आहेत, म्हणजे त्या आम्हाला पडलेली आहेत, समरजित घाटगेंना पडलेले आहेत आणि संजय घाटगेंनी त्यांचे उमेदवार होते.
आपण जर यावेळेला कागल तालुक्याच्या सगळ्या लोकांनी, त्या सगळ्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणानं आपण जर प्रयत्न केले आणि आपण जर इतकं मताधिक्य मिळवू शकलो, एक न एक मत आपण आणू शकलो, म्हणून मला थोडं बोलण्याची एक सातत्याने माझ्या तोंडात येते, आम्ही एक ना एक मुंबई पुण्याचं मत आणू, लागलं तर आम्ही अमेरिकेचं हेलिकॉप्टर सुद्धा आणू. आता ही बोलण्याची कार्यकर्त्यामध्ये उत्साह येण्यासाठी भाषा आहे. व तोपर्यंत ही लाईव्ह असते तुमचं काय भानगडी, लता ही घोटाळा करते. ते हेलिकॉप्टर एवढंच वाक्य उचललं आणि आमचे जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष आले टीव्हीवर. अरे हेलिकॉप्टर माणसाला किती माया लोकांनी जमवलेली आहे, किती घबाड यांच्याकडे आहे. ठीक आहे ते बोलले, पण त्याचं उत्तर द्यायला ते कानडेवाडीला आले फणसाच्या झाडाखाली आणि ते येताना हेलिकॉप्टर झाले, निदान गाडीत तरी येतील का नाही. आणि आंबा उत्साहाच्या भरात ज्याचा उल्लेख बघायची किरण कदमानी केला. मी काय म्हणलं की कागल तालुक्यामध्ये एवढं जर आपण मताधिक्य मिळवू शकलो, 1 लाख मतापेक्षा जास्त, म्हणजे 2 लाख मतं, अनेक लाख मतापेक्षा जास्त मताधिक्य, तर आकाशातून प्रत्यक्षात टिंबा टिंबा जरी आला तरी संजय मंडलिकांना आपण हरवू शकत नाही. म्हणजे टिंबा टिंबा बन आहे ना. हसन मुश्रीफांनी देवदेवतेंचा अपमान करायला सुरुवात केलेला आहे वगैरे वगैरे. मी म्हटलं तुमचा अपमान झाला मी दिलगिरी व्यक्त करतो. मी मग असं म्हणतो की कुठलीही शक्ती आली तर संजय मंडलिकांना ताकद हरवण्याची कुणाच्या अंगामध्ये नाही. कधी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम चांगलं केलं तर. आता तसंच चंदगड आणि गडहिंग्लजमध्ये राजेश पाटील आमदार झाले, 2 नंबरला शिवाजीराव पाटील होते, त्यानंतर तिथं अशोक चराटी उमेदवार होते, संग्राम कुपेकर उमेदवार होते, रमेश रेडेकर उमेदवार होते. हे सगळे आज एकत्र आहेत. म्हणजे त्यांची मताची काही बेरीज माझ्याकडे नाही, तर आमच्या तालुक्यात असल्यामुळे माझ्याकडे आहे. सगळे एकत्र आहेत. तिकडं दोनदा प्रकाश आंबेडकर राधानगरी निवडून आलेले होते, दोनदा केपी पाटील आले होते, ते दोन्ही आता एकत्र आहेत. ठीक आहे, आमच्यातला एक घटक आज महाराजांच्या बाजूला गेलेला आहे, DY Patil. परंतु दोन एकत्र असताना म्हणजे या तिन्ही मतदारसंघामध्ये सत्तेवर असलेली आणि विरोधी असलेली सगळी एकत्र मंडळी आहे, तर ह्या तिन्हींचं मिळणारा लीड हे कितीतरी प्रचंड असेल. पण यासाठी आपण काही खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. आता समजा आमच्या तालुक्यामध्ये मी म्हणालो संजय मंडलिकांना की आम्ही इतकं प्रचंड मेळावे घालवले, तुमच्यासाठी काम करावलंय, विधानसभेत तुम्ही काय करणार सांगा, आम्हाला मदत करणार का नाही?
तसंच समरजित घाटगे म्हणणार की मी प्रयत्न करावले, विधानसभेला तुम्ही काय करणार सांगा. आता मला सांगा, हे शिवाजी पाटील राजेश पाटील म्हणाले, तिकडे प्रकाश आंबेडकर के पाटील म्हणाले, तर आता उमेदवारांना कुणाच्या बाजूला बोलायचं? उघड बोलू शकतो तो, इकडे एक डोळा आणि तिकडे एक डोळा मारू शकतो, पण तो बोलू कसं शकतो तो? आणि म्हणून मी म्हणालो होतो की ही निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे. विधानसभेत काय निवडणूक व्हायचं होईल, आपल्या नशिबानं होईल. मी अनेक वेळा म्हणालो त्याला परमेश्वर आहे, सटवाई पाचव्या दिवशी येऊन देते कपाळावर, काय व्हायचं ते ते होईल आपलं. आणि मी म्हणालो की मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है, मंजुरे खुदा होता है. तर आता इथं काय झाले, बरेच शाहीर झालेले आहेत. आणि म्हणून आपण या दोन गोष्टी पथ्य पाळलं पाहिजे की आपल्या बोलण्यातून कसलाही निगेटिव्हपणा असता कामा नये, उमेदवाराबद्दल होकारार्थीच बोलायचं, कारण आता तो काळ सगळा आता पुढे निघून गेला. आता निवडणुकीचा दुसरा तिसरा टप्पा सुरू झाला. आणि दुसरं असं कुठलेही आपण सगळे समजदार आहोत, आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून, आपल्या कृतीतून तिन्ही या गटातील कुठलाही कार्यकर्ता किंवा नेता दुखावणार नाही याची काळजी आपल्याला फार प्रामाणिकपणे घेतली पाहिजे की त्याचा परिणाम थेट उमेदवार होणार नाही. आता नरेंद्र भद्रापुरे बोलता बोलता राजेशाहीवरती आले होते मगाशी. ठीक आहे, त्यांचं म्हणणं होतं सन्मान गादीला मत मोदीला असं त्यांना म्हणायचं होतं, पण बोलता बोलता ते राजेशाहीवर आले. आता नरेंद्र भद्रापुरे आपल्या या मतदारसंघात थोडं टाळलं पाहिजे ते. तर समरजित घाटगे राजे आहेत, त्यांना असं वाटायला नको की माझ्यावर बोलतात का काय, मग थोडंसं आपण ते टाळायचं ह्या पुरतं, निवडणुकीपुरतं. पुढे विधानसभा पुढे बाहेर चालतंय आपल्याला. परंतु माझं म्हणण्याचा भाव अर्थ की आपण ह्या सगळ्या गोष्टी अशासाठी टाळल्या पाहिजेत की कोणी दुखावता कामा नये आणि सगळ्यांनी एकत्र येऊन चिकाटीनं प्रामाणिकपणानं हे मत हे नरेंद्र मोदींना देतोय आपण. ही लढाई एका विचारधारेची आहे. गेल्या 40 वर्षामध्ये जे काँग्रेसला जमलं नाही ते नरेंद्र मोदींनी करून दाखवलेलं आहे. आम्ही 40 वर्ष काँग्रेसबरोबर होतो, मी काय काँग्रेसवर टीका करण्यासाठी इथं उभा नाही, परंतु ज्या गोष्टी त्यावेळेस त्यांना सुचायला पाहिजे होत्या काँग्रेस पक्षाला.